13 जुलै रोजी स्वस्तिक फाउंडेशनच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्यांचे वाटप करण्यात आले. स्वस्तिक फाउंडेशनचे संस्थापक रोशन शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शाळेत वृक्षारोपण करण्यात आले. विविध प्रकारची एकूण 100 झाडे लावण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विलास शिंदे, रोशन शिंदे आणि स्वस्तिक फाउंडेशनचे एकूण 70 सदस्य उपस्थित होते. शाळेच्या वतीने संचालक कैलास पाटील व जयश्री पाटील यांनी उपस्थितांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी रोशन शिंदे यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला, तर स्वस्तिक फाउंडेशनच्या लोगोचे अनावरण करण्यात आले. यावेळी विलास शिंदे यांनी स्वतःचा वाढदिवस काटकसरीने साजरा करून शाळेला दरवर्षी 51,000 रुपये देणगी रूपाने देणार असल्याचे सांगितले. तर स्वस्तिक फाउंडेशनचे देखील विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या भौतिक सोयी सुविधा मिळाव्या यासाठी प्रयत्न असणार असल्याचे सांगितले. उपस्थितांनी बोलताना शाळेची गुणवत्ता, विविध उपक्रम, आरोग्य आणि स्वच्छता याविषयी शाळेचे कौतुक केले. यावेळी स्वतःच्या वाढदिवसाचे औचित्य साधत रोशन शिंदे यांच्याकडून विद्यार्थ्यांना वह्या, पेन्सिल, रायटिंग बोर्ड तर शाळेसाठी हॅलोजन भेट म्हणून देण्यात आले. तर विद्यार्थ्यांसाठी यावेळी खास स्वादिष्ट जेवणाची मेजवानी देण्यात आली. खैरनार यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर मुख्याध्यापक जाधव सर यांनी उपस्थितांचे आभार मानले आहेत. याप्रसंगी आर्किटेक्ट शिवम बहिरू मुळाने हे होते.
13 जुलै आणि 13 जुलै हा दिवस आमच्या सर्वांसाठी फार आनंदाचा दिवस आहे, कारण आज माझा मुलगा रोशन शिंदे, ॲडव्होकेट रोशन शिंदे याचा जन्मदिवस आणि दरवर्षी वाढदिवस साजरा करत असताना एक आदर्शयुक्त कार्यक्रम कसा असावा वाढदिवसाच्या निमित्ताने. खरं तर वाढदिवसाची सगळ्यांनी साजरेच केले पाहिजे, त्याचं कारण त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण काहीतरी समाजोपयोगी काम त्या ठिकाणी करू शकतो आणि तो दिवस तो आनंदाचा दिवस असतो. आणि रोशन दादा आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवारच्या माध्यमातून मी गेल्या अनेक वर्षापासून बघतोय की आज ही जी काही संस्था आहे, गिरे संस्था, या ठिकाणी दरवर्षी येऊन या सगळ्या लहान मुलामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये पूर्ण दिवस ते घालवतात. त्यांना शालेय साहित्याचं वाटप असेल, त्यांच्यासोबत भोजन असेल किंवा त्यांना जे काही शक्य असेल प्रयत्न ते करत असतात. आणि तेच नाही, रोशनच नाही पण त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार हे उच्च शिक्षित आहेत सगळे. हे उच्च शिक्षित असल्या कारणाने प्रत्येकजण व्यवसायात आहे, नोकरीत आहे, आपल्या आपल्या कुटुंबात कामात व्यस्त आहेत. पण असं असताना त्यांनी एक आदर्श घालून दिलेला आहे आणि त्यांचा आदर्श इतरांनी घेऊन एक वाढदिवस साजरा करत असताना किंवा कुठलाही सण उत्सव साजरा करत असताना तो जर आपण समाजातील घटकांबरोबर जर केला तर नक्कीच त्या वाढदिवसाचं फलित होतं आणि तो दिवस कारणी लागतो. मला आज या ठिकाणी येऊन, मी पहिल्यांदा या ठिकाणी आलेलो आहे, मला एक वेगळा आनंद या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि आजच्या निमित्ताने रोशन दादा आणि त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवाराने स्वस्तिक फाउंडेशनची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. त्यांना त्या फाउंडेशनला मी शुभेच्छा देतो आणि फाउंडेशनचा हेतूच असा आहे स्वस्तिक फाउंडेशनचा का त्या फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, जे काही त्यांचे मुलं आहेत त्या मुलांसाठी ते इथून पुढे काम करणार आहे. जेवढं शक्य असेल तेवढं ते काम त्या ठिकाणी त्या फाउंडेशनच्या माध्यमातूनच करणार आहे. आणि त्याचा एक विशेष आनंद मला आज या ठिकाणी होत आहे. मी आपल्या माध्यमातून रोशनदादा शिंदे आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोच, परंतु त्यांच्या संपूर्ण टीमला हे जे काही फाउंडेशन आज त्यांनी सुरू केलेलं आहे त्या फाउंडेशनला पण मनापासून शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी येऊन जे बघितलं, इथले जे काही शिक्षक वर्ग आहे, संस्था चालक आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने, म्हणजे आपण म्हणतो शिक्षणाचा जो काही बाजार मांडलेला आहे, प्रत्येक ठिकाणी आपल्याला उच्च शिक्षण घेऊ शकत नाही कारण महागाई आणि या सगळ्या गोष्टी न परवडणाऱ्या आहेत. आणि परंतु त्याच्यापेक्षा चांगलं काम तन मनाने करून या ठिकाणी आज हे सगळे शिक्षक, हे सगळे संस्था चालक करताय, त्याचा एक विशेष अभिमान या ठिकाणी आज मला आल्यावरती झाला. आणि मी त्यांना सांगितलंय की आम्ही सुद्धा दरवर्षी वाढदिवस आपल्यामध्येच त्या ठिकाणी उपक्रम, चांगले उपक्रम घेऊन साजरा करू असं त्यांना आश्वासन पण केलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सर्व शिक्षकांना, सर्व संस्था चालकांना, विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
लागेल की वडील आणि मुलगा दोघंही आज इथे उपस्थित आहेत. तर रोशन दादाच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे उपस्थित झालेले आहात सर्वजण आणि रोशन दादाला आपल्या संस्थेच्या वतीने उदंड आयुष्याच्या अनंत अशा शुभेच्छा मी सर्वप्रथम देते. आणि रोशन दादांनी जे हे काही काम सुरू केलेलं आहे 8 वर्षापासून, तर हे काम अतिशय वाखाणण्यासारखं आहे की या आदिवासी विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याची भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्याचे मित्र परिवार सर्वजण अगदी 8 वर्षापासून आनंदाने या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. तर अण्णांनी जे काही आज आपल्या संस्थेसाठी आश्वासन दिलं किंवा जे काही जाहीर केलं, तर अण्णांचं सुद्धा मी एक खूप मनपूर्वक आभार मानते आणि अभिनंदन करते. असं वाटेल, मी सुद्धा 40 वर्ष जिल्हा परिषद संस्थेमध्ये सेवा करून निवृत्त झाले आणि अण्णांनी सांगितल्याप्रमाणे की शिक्षक जरी सुद्धा रिटायर झाला तरी तो रिकामा बसू शकत नाही, त्या पद्धतीने मी सुद्धा रिकामी न बसता या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करावं म्हणून 1 वर्षापासून पुन्हा यांच्यासोबत काम करायला सुरुवात केलेली आहे. ही आदिवासी विद्यार्थी आहेत आणि आपण त्यांच्यासाठी काहीतरी करावं ही मनामध्ये भावना निर्माण झाली. तसंच तुम्ही जे काही संस्था चूज केली, रोशन दादाला मला सांगावंसं वाटेल की तुमचं जे काही ही निवड आहे तर ती अतिशय सार्थ आहे. की इथले जे शिक्षक आहेत तर शिक्षक सुद्धा खूप गुणवान आहेत आणि त्याचमुळे शाळेची गुणवत्ता ही खूप टिकवून ठेवलेली आहे, गुणवत्ता वाढ होत आहे आणि त्याचा मनाशी आनंद होतो. आणि आज आमच्या संस्थेसाठी त्या विद्यार्थ्यांची भावना दाखवलेली आहे. तर या संस्थेच्या वतीने मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करते, आभार मानते. आणि रोशन दादा आणि अण्णांनी त्यांचाही वाढदिवस आपल्या संस्थेत साजरा करण्याचं सांगितलेलं आहे. तर तुम्हाला विद्यार्थ्यांना दोनदा मेजवानी मिळणार आहे. तर पुन्हा एकदा अण्णांसाठी खूप जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.